अंगणवाडी सेविकांनो सावधान. होय, खरंच अंगणवाडी सेविकेंना सावधान होण्याची गरज आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांची सखोल चौकशी होणार आहे. सोळा जुलैचं ते परिपत्रक जे महिला व बालविकास विभागाकडून काढण्यात आलं होतं ते परिपत्रक तुम्ही पाहिलं का? जर पाहिलं नसेल तर ते परिपत्रक संपूर्ण परिपत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना सावधानतेचा इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. कारण की बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांच्याकडून कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी चुकीच्या पद्धतीने अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या या पदाचा जर त्यांनी लाभ घेतला असेल आणि त्याच्या संदर्भात जर एकही तक्रार जर दाखल झाली असेल किंवा नसेल तरी देखील त्या अंगणवाडी सेविकेंना आपली नोकरी गमवावी लागणार आहे. कारण की ही हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, परिपत्रक महत्त्वपूर्ण आहे. सोळा जुलै दोन हजार पंचवीसला हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. या परिपत्रकामध्ये नक्की अंगणवाडी सेविकेंना काय म्हटलेलं आहे हे सर्व सविस्तरपणे जाणून घ्या. प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, ग्रामीण, आदिवासी सर्व, म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातील ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत, ज्या मदतनीस आहेत, त्या सर्वांसाठीच हे परिपत्रक महत्त्वाचे आहे. विषय बघा, नागरी व ग्रामीण प्रकल्पाच्या पुनर्रचनेनुसार सेविका व मदतनीस यांच्या माहितीचे सूक्ष्म अवलोकन करण्याबाबत. म्हणजेच की आता अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या माहितीचे सूक्ष्म अवलोकन म्हणजेच की अगदी बारकाईने अवलोकन करण्यात येणार आहे. ते अवलोकन करण्याची गरज का पडली हे सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. बघा, मानधन अदा सुरळीतपणे पार क पाडण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची तपशीलवार माहिती संकलित करणे, सन्मान प्रणाली संगणकीय आज्ञावली विकसित करण्यात आलेली आहे. त्याद्वारे दरमहा सेविका व मदतनीस यांची हजेरी नोंदवून मानधन अदा करण्यात येते. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत कार्यान्वित ग्रामीण प्रकल्प अक्कलकुवा येथील अंगणवाडी मदतनीस बनावट कागदपत्रांच्या आधारे कार्यरत असल्याची बाब निदर्शनास आली. स्थानिक लोकप्रतिनिधींनी यांच्याकडील तक्रार अर्ज प्राप्त झाल्यानंतर सदर प्रकरण निदर्शनास आले असून या संदर्भात विधानसभेमध्ये लक्षवेधी उपस्थित करण्यात आली होती. तर बघा, आता सध्याची विधानसभेची लक्षवेधी झाली, त्या लक्षवेधीमध्ये नंदुरबारमधील अक्कलकुवा येथील अंगणवाडी मदतनीसांच्या बनावट कागदपत्र तयार करून तेथे मृत अंगणवाडी मदतनीसांच्या जागी दुसरीच महिला लाभ घेत होती होती असं विधानसभेच्या लक्षवेधीमध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्याच्यावरती सखोल चौकशी केली असता ही घटना सत्य आहे असं उघडकीस झालं आणि ही घटना सत्य असल्यामुळे आता या घटनेमुळेच अंगणवाडी महाराष्ट्र राज्यातील ज्या काही अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत या सर्वांचीच आता चौकशी सुरू होणार आहे. त्यांचं सूक्ष्म अवलोकन म्हणजे अगदी बारकाईने निरीक्षण केलं जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीने जर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांनी जर चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करून जर अंगणवाडी सेविका मदतनीस जर या पदाचा लाभ घेतला असेल तर त्यांना त्यांची सेवा इथं संपुष्टात येणार आहे, त्यांना इथं कामावरून काढून टाकण्यात येणार आहे अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचे कोणकोणत्या कागदपत्रांची तपासणी होणार हे सर्व सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. बघा, नागरी प्रकल्पाच्या पुनर्रचनेनुसार अंगणवाडी केंद्रांच्या सुधारित कोडनुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची एक्सेल शीटमध्ये आधार क्रमांक, सेविका I D इत्यादीबाबतची माहिती करण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे आता सर्वांचंच नागरीमधील अंगणवाडी सेविका मदतनीस असू द्या, ग्रामीणमधील असू द्या किंवा आदिवासी विभागातील असू द्या, महाराष्ट्र राज्यातील ज्या काही सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत या सर्वांचंच आता त्यांच्या कागदपत्रांचे सूक्ष्म अवलोकन होणार आहे. तसेच बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांची मूळ आधार कार्डची पडताळणी होणार आहे. त्याच्यानंतर बघा, त्यांचा आधार क्रमांक, त्यांचा आधार कार्ड, त्यांचं नाव, त्या पत्ता आणि संबंधित तीच अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस त्या ठिकाणी कार्यरत आहे का याचीसुद्धा शहानिशा करण्यात येणार आहे. तसेच बघा, अजून एका डॉक्युमेंटची तर तपासणी होणार आहे, ती म्हणजे की त्या संबंधित महिलेला दोनच मुले आहेत का, का त्याच्यापेक्षा जास्त अपत्य आहेत हे सुद्धा इथं चौकशी होणार आहे. तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस, ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस दोन हजार अठरापासून लागलेले आहेत त्या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची शैक्षणिक कागदपत्रे शैक्षणिक कागदपत्रे सुद्धा तपासली जाणार आहेत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की आपण आपली सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा. आपल्याला आपल्या सुपरवायझरकडून कधीही कॉल येऊ शकतोय. डॉक्युमेंट घेऊन जर त्यांना आपल्या डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी आढळल्या तर डॉक्युमेंट घेऊन आपल्याला त्या कधीही आपल्या ऑफिसला बोलवू शकताय. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा. शाळा सोडल्याचं प्रमाणपत्रसुद्धा चेक केलं जाणार आहे. शाळा सोडल्याच्या प्रमाण प्रमाणपत्रानुसार अंगणवाडी सेविका मदतनीस यांची जन्मदिनांक चेक केली जाणार आहे. तसेच नियुक्तीच्या वेळी नियुक्तीच्या वेळी जन्मदा जन्मदिनांकाच्या पुराव्यासंदर्भात जो डॉक्युमेंट अपलोड करण्यात आला होता त्या डॉक्युमेंटची सुद्धा तपासणी आणि खातरजमा करण्यात येणार आहे. तसेच बघा, पाच नंबरचा ऑप्शन सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे. सेविका व मदतनीस यांचे रुजू दिनांक, पदनाम, सेवा कालावधी, बस जसे की बघा दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष, त्या सेवा कालावधीनुसार आपल्याला काही स्पेस स्केल ठरवलं आहे, जसं की आपल्याला दोनशे तीनशे रुपये मानधनाचा फरक पडतो, तर तो सुद्धा चेक करण्यात येणार आहे. तो सुद्धा बरोबर आहे का नाही हे चेक करण्यात येणार आहे. आणि शेवटचा बघा सहा नंबरचा महत्त्वपूर्ण ऑप्शन आहे, दोन हजार अठरापासून ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस या झाल्या आहेत त्या सर्वांचं सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्यात आलेलं आहे. तसेच ज्या अगोदर मदतनीस होत्या त्या आता सेविका झालेल्या आहेत, त्यासुद्धा सर्वांची सेवा समाप्तीची कालावधी ही साठ वर्ष ठेवण्यात आलेली आहे, अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. या आणि सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी आपली डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवायचे आहे. आपला आधार नंबर, आपलं बँक पासबुक, आपलं शाळा सोडल्याचा दाखला, आपली शैक्षणिक कागदपत्रे ही सर्व व्यवस्थित ठेवायचे आहेत. आपल्याला ऑफिसकडून कधीही कॉल येण्याची शक्यता आहे. मी सुपरवायझर सो मी आमच्या सुपरवायझरशी याच्या संदर्भात बोललेले आहे. त्यामुळे आता सध्या तरी एफ आर एसचं काम चालू आहे, परंतु एफ एफ आर एसचं काम संपताच लवकरच याच्यावर कार्यवाही होणार आहे. अंगणवाडी सन्मान प्रणालीमध्ये बघा कोणकोणते डॉक्युमेंट नोंदवले जाणार, तसेच सेविका मदतनीस यांचं नाव, अंगणवाडी केंद्र क्रमांक, पत्ता, धर्म, जातीचा प्रवर्ग, त्यांचं स्टेटस इनॲक्टिव्ह आहेत की ॲक्टिव्ह आहेत, बँक तपशील हे सर्व डॉक्युमेंट त्याच्यामध्ये अपलोड करून त्या सन्मान प्रणालीमध्ये चेक केलं जाणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना पुन्हा एकदा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सावधानतेचा इशारा देत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना लवकरच त्यांच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी ऑफिसला बोलवण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, जेणेकरून एखादे जर ताईचे डॉक्युमेंट जर हरवलेले असतील किंवा काही कारणास्तव गहाळ झाले असतील तर ते डॉक्युमेंट अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना लवकरात लवकर अपलोड करून घेण्यात मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा.